या गड पहिलं. चला, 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 सगळेजण भर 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 लाईव्हले जुळा रे गडे हो. पटपट या लाईव्हले, पटापट पटापट या. स्वयंपाकाले फक्त भाजीला फोडणी द्यायला लागते. सकाळच्या सहा पोळ्या आहेत, डब्बा भर भात आहे कुकरचा. हा, मग काय करू आता अजून पंचपक्वान्न? ऐकली बरं, तिथल्या मोठ्या त्या पोळ्या का फेकून देतो? गहू किती महाग आहे, गहू महाग, दळण महाग. ऐकली बरं यूट्यूब फॅमिली, ताजं ताजं खायला पाहिजे. हाय, चला लाईव्हले येता काय सांगा बरं. चला पटापट लाईव्ह या सगळ्यांनी, पटापट लाईव्हमध्ये कमेंट गिमेंट करत राहा, बोलत राहा लाईव्हमध्ये. सामने सनम को खत लिखा, खत में लिखा. चला या लसूण सोलाले. भाजी राहिली करायची आमची अजून. काय गली आहे का, कली आहे का, कली आहे का, गली आहे? पाहिजे मनी जाईन भाजी शिकून. बनी, अ बनी, बनी व बनी. हाय, कोण आलं? हाय सांगता काय? आपापल्या गावाचे नाव सांगता काय? सांगा बरं. कुठून आले लाईव्हले सांगा बरं मले. ओ my, झोपले की काय ओ my लोक इथले लोक खाऊन पिऊन? अर्जुन, अर्जुन इंदोरे. बहुत बढ़िया वीडियो डाला मैडम तुमने यूट्यूब पर. अच्छा भैया, कौन सा वाला राजू हो? अहो कुठून हो माय? अहो कृष्णा भाऊ अकोल्यातून हो माय. तुम्ही सांगा. लाईक डन, thank you, धन्यवाद भाऊ, पार्टी आभारी आहे लाईक डन केल्याबद्दल. कोल्हापूर असं होय का विकास? कोल्हापूरवरून हा का? Thank you, thank you. हा, अकोल्याच्या लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद तुमचं मनापासून. खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही. जेवण झालं का बरं ताई? नाही ना बापा. काच काय कृष्णा भाऊ? जेवण राहिलं शिंदे भाऊ. आमच्या मनाला आला हगादा. पयाली मना बाहेर. मला का दिलावा काय दिलावाला मॅडम तुमने अर्जुन, हो का? हाय ताई, हाय. अनिल भाऊ बोला, काय म्हणता? कशा मजेत आहात की नाही? हा, सांगा भाऊ मला. हाय रवींद्र भाऊ, बोला, काय म्हणता? लसूण सोलणं चालू आहे बाप्पा आता भाजीसाठी. बाकी सांगा तुम्ही लोक, भाजी गिजी काय करू तर? दाजी राम राम, राम राम, राम राम. माय बाई, मी दाजी दिसायला लागली तुम्हाला कृष्णा भाऊ? माय बाई, मला मिशा आल्या आणि दाढ्या आल्या का? दाढी आली, दाढ्या नाही, दाढी. हा, एक वशनी, अनेक वशनी नाही, एक वशनी. दाढी आली का? नाही, दाढी नाही आली, मिशी नाही आली भाऊ, मी बाई आहो ना. दाजी काले म्हणून राहिले मले? आवाज बहुत काय कर मॅडम तुम्ही तुम्हारे अर्जुन, मेरे अर्जुन लोगों ने काय धरती मॅडम? भाऊ, अर्जुन भाऊ, जरा मराठीत बोला ना राजू. पुरी इंग्लिशची कसर का माया लाईव्हलेच काढून घेता की काय? मराठीत बोला. ताई, मी काय नगर, अहिल्यानगर मधून. तुम्ही कुठून? मी अकोल्यातून. तुम्ही अहिल्यानगरमधून आ, मी अकोल्यातून. मी अकोलावासी, विदर्भीयन. बरं, सॉरी ओ मा ताई, बाय. ओ बाबा, का हो कृष्णा भाऊ, चालले पण का लगे इथल्या लवकर? वा रे वा, असं असते का? हा? आणि ते पैसे घेतले ते काही देता? निघाले पण लगे गरगर भराभरा. हो बापा, मग पैसे टाका ते. खसखस दिले ते तुम्हाला 5 लाख रुपये मी ना मागच्या लाईव्हले. बरं ताईन, बाय. असे कसे बाय? माय पैसे टाका न मग जा बापा, बाय करा. भूता, कसं काय तुमचं? भूता चांगलं आहे बापा माय आधी मानो. तुम्ही सांगा, तुम्ही कसे का हा? मी भूत दिसली का हो तुम्हाला विकास दादा? सांगा बरं. हा, भूताले असे दोन डोळे असतात का? भूत अशी टिकली लावून असते का? सांगा बरं. गजानन भाऊ, अहो माय, तू चारीधाम यात्रेला गेली होती ना, मला तिकडून काय आणलं? मग मी लय दिवसांनी वाट पाहतो. मग मै बहीण आली की काहीतरी आणन, काहीतरी आणन. लय आशा आहे मले तू ही माई लय आशा आहे. आणलं, आणलं मी ना. अपात तुमच्यासाठी काय आणलं माहिती आहे का?
लसण आणला, लसण. मस्त झकास भाजी बनवू आपण, सणसणीत निरा सणसणीत एकदम चटपटीत भाजी बनवू. लसण आणला मी तिकडून किलोभर तुमच्यासाठी. आपल्या इकडे म्हटलं आता महाग होणार लसण, म्हणून म्हटलं जाऊ दे बाई, म्हटलं गजानन दादासाठी लसणच नाही तर म्हटलं लसण आणला, खा मस्त मसाल्याची भाजी करून. ताई सबस्क्राईब करा, मी पण केली तुम्हाला. ओके ताई, नक्कीच करेल, तुम्ही पण नक्की करा हो माय बाई. नाही तर व्हिडिओ पाहून चालले असाल. आ? लाईट पाहिजे. हाच फोन आहे. अरे देवा. आता कसं मीच बाहेर येऊ? आमची मनी ना बाहेर आहे आणि ते ना प्रसादालयाकडे गेली आहे आमची बनी. तर आमच्या बनीला पाहायला आलो आम्ही. अरे.
काय केलं तुला? बॅक कॅमेरा ऑन केला, बॅक कॅमेरा.
काहीच नाही.
अरे यार. बनी.
बनी खेळून राहिली का बनी तू?
बसला ते येऊन तिच्यावर. बनी.
अरे बनी, बनी, चाल होय घरात.
घरात येईन ना बनी तो.
ए बनी, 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 अबे चल, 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 चल घरात. ए बनी, येणार ना? कुत्री तोडते नाही ना त्याला? चल रे.
कुत्री तोडत नाही, तो कधीच असं नाही करत.
आ?
कधीच नाही करत ते असं.
असं का? हे आपल्याला करून दाखवावं लागते पहिले. <laughs> बरं, बोला तुम्ही लोक. अरे यार, हा बनी आता खेळत बशीन.
खेळत नाही तो. आम्हाला कोणी खेळत बसते. मी आलो तेव्हा तो
नाही, माझ्याकडून चुकून पडलं असं होय का ताई? सबस्क्राईब केलं. तुम्ही समजून घ्यायना बरं ताई, मी दाजीला राम राम केला होता. ओ माय, अ मले वाटलं मलेच का हो कृष्णा भाऊ. <laughs> अहो कृष्णा भाऊ, माहित आहे का, आमची बनी आली इकडे बाहेर. घरात जायचं नाव नाही घेऊ राहिली. लय बदमाश आमचा बनी म्हणजे बोक्या आहे आमचा बोक्या. चारे बनी, हनी बनी आहे, हनी बनी. अरे चारे घरात चारे, ए हेंगोशा, ए हेंगोसल्या, चाल घरात. आता उखरायला लागलं. अच्छा.
थांब ना तू.
वातावरण इकडे.
तिकडे झाकणं चालू आहे, इकडे चालू आहे.
आतमध्ये भीतीची पाव.
पोट दुखू राहिलं बनीचं.
हम्म.
लय पोट दुखू राहिलं त्याला. पहिले उद्या डबल दवाखान्यात न्यावं लागते. काहीतरी नियंत्रण बैकलं त्याच्या पोटाचं.
ते लागलं तेव्हापासून ताप आणि दिले.
हम्म. हो ना, ताप आहे ना. रोज इंजेक्शन हे देऊ राहिले ना त्याले. औषध देऊन गेली आज मी कामावर सकाळी, रात्री औषध दिली आणि मग झोपली.
आज सकाळी आज सकाळी दिली दिली का? सकाळी दिली का?
मग काय तर.
काल काल.
परवाच्या दिवस पासून तर जसं दवाखान्यातून आणलं तसं रोज औषध गोळ्या देणं चालू आहेत आमच्या.
उद्या उद्या देवा.
अरे ए बनी.
थांब ना.
तिजोरीमध्ये झाकून ठेवते की काय आता?
हम्म. म्हणून बसलो होतो ते पोट दुखत होतं. मी आलो तो बॉडीगार्ड पाहिजे त्याच्यासाठी.
<laughs> हा, कुठे राहता तुम्ही? मी अकोल्यामध्ये राहते. तुम्ही सांगा, तुम्ही कुठे राहता? ताई तुम्ही केले हो. ताई मी केले हो. बरं, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग हो, व्हेरी गुड मॉर्निंग. बोला, काय म्हणता संदीप भाऊ, मजेत आहे ना? चला, सकाळचा पायटचा चहा पाणी झाला की नाही? आमच्या इकडे पहा आता दिवस निघला पायट पायटी. काय म्हणता, मजेत आहे की नाही सांगा बा मले. अन काय म्हणता, एकच पक्ष कामावर लक्ष. हो माय, ओ हो, एकच पक्ष कामावर लक्ष. आमचं पण कामावर लक्ष. आता चालू घरी आम्ही, आता लागलो स्वयंपाकाच्या नांदी. चारे अय बनी, चाल घरात चालणार आहे. लय बदमाश आहे पिलू. जसा हा डी. अ भाऊ, निलेश भाऊ, काय म्हणायचं आहे हो बा तुम्हाला? काही समजलं नाही. जय शिवराय ताई, जय. काय चाललंय? काय नाही ना हो, या बनीसाठी थांबली मी. हा बाय, आता तुम्हाला दिसणार नाही, हे इकडे आहे अंधारात. नाही मग बोट दिसते का इकडे? हे अंधारात नाही आहे बनी इकडे. चारे बनी, का गड्डा खंदून खंदून का डोक्यावडा गड्डा करते की काय रे हा?
अबे चल ना रे.
झाकून ठेवायच्या नांदी लागला ना रे ते. आणि चारे चारे चारे, मी चालली घरात. चाल लवकर चाल.
किती काळजी घरी होती.
हा हाय रे. शी केली आणि झाकूनही ठेवली आणि चालला लगे आता. चाल होय घरात. माकोडे, दरवाजा लोटतो. हा बाहेरचा लाईट बंद कर. बाहेरचा बंद कर, वरचं चालू आहे ना. पाहिजे हे जाणार गॅस इकडे.
ए बनी.
हा, हो, तुमची कमेंट निलेश भाऊ, तुम्हाला कोण सांगते तुमची कमेंट वाचत नाही म्हणून. काय म्हणता? हाडाळ माई की जय हो. हाडाळ माई चिमनराव चंद्र कोरे. ओ गोरे गोरे चंद्र कोरे हाडाळ माई. आहे बनी पाहिजे. तुम्ही सांगा ना कुठे कुठे आहात? ए बनी, आला का? पोट दुखू राहिलं रे त्याचं. बहुतेक त्या औषध ना लागली असेल का त्याला संडास? हा? ताप लय होती त्याला भयंकर, 104 ताप होती त्याला. बरं झालं दवाखान्यात नेलं आपण पटकन. खवीस दाजी की जय, खवीस दाजी की जय. हो बोला. हो चिमन भाई, कैसे का हाय चिमन भाई? बोलो, मजेत आहे की नाही? जेवण झालं की नाही हो चिमनराव? बाई बाई मन मोराचा कसा पिसारा फुलला. चिमन भाऊ, तुमच्यावरून गाणे आठवण येऊ राहिले राजे पशुपक्षावरून मले पण. नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच. हो चिमन भाऊ, बोला, कसे आहात? सांगितलं नाही तुम्ही ना मला बीएम भाऊ, मजेत हा की नाही तर?
बनी.
काळा काळा कापूस पिंजला रे, ढगाशी वारा झुंजला रे, आता तुझी पाळी झालं ताळी, आता तुझी पाळी. आला का, आला का? तुला देतो टाळी, फुला पिसारा नाच. अकोलेकर हडळ माई की जय हो. आहा. अकोलेकर हडळ माई की जय हो. ताई, कुठले आहे तुम्ही? मी अकोल्याची आहे हो ना हो वैभव दादा. तुम्ही सांगा ना तुम्ही कुठचे आहात? मी अकोलाकर. काय कर? मी अकोलाकर. मैं अकोला की हूँ रे बाबा. आप बताओ, आप कहाँ से हो? अव्वा मला चिमन भाऊ म्हणजे हडड मडड काऊन म्हणून राहिले हो? अकोल्यात कुठल्या? अकोल्यात मी, अकोल्यात मी, अकोल्यातलीच आहो बापा मी. काय सांगू तुम्हाला.
तुम्ही कुठचे, तुम्ही सांगा आता मले. मैं ख्वाबों की शहजादी, मैं हूँ हर दिल पे छाई. काय झालं? झोपेला आहे तो पण हो? जाऊ दे, झोपू दे ना, त्याला त्रास नको देऊ. नको रे, परमनंट आहे, परमनंट आहे तो. गाडी काढून का तरी शाळेत पाठवता. नको रे, नको नको नको. पप्पा बोलतीन बरं तुले पण आणि मले पण. मैं ख्वाबों की शहजादी, मैं हूँ हर. नेटवर्क प्रॉब्लेम आहे का? हो ना चिमनराव. ज्ञानेश्वर भाऊ बोला, ओळखलं का मला ताई? ओळखलं ना बापा, तुम्ही मला ओळखलं नाही का हो? सांगा बरं. असे कसे म्हणाले तुम्ही की मी तुम्हाला ओळखलं नाही? ओळखलं, ओळखलं. मैं तुम्हें पहचानती हूँ भैया, तुम वही हो ना जिन्होंने पिछले जन्म में मेरे से उधार लिए थे बहुत सारे पैसे ना, अभी तक दिए नहीं राजा हो. आओ, कब देंगे भैया आप मेरे पैसे वापस? हो ज्ञानेश्वर भाऊ, सांगा लवकर. मागच्या जन्मातलं मला सगळं सगळं आठवण आली. ज्ञानेश्वर भाऊ, मी तुम्हाला किती मोठे पैसे दिले ते मागच्या जन्मात मी, तुम्ही आज लोक वापस नाही दिले, देतो देतो करता करता. यस, हा तेच म्हटलं, तेच. हा. खडकी गौरक्षण, अकोट फैल, डाबकी रोड, गांधी चौक, टिळक रोड, जठारपेठ कुठल्या आहेत सांगा. बायपास, बाय बायपास. ते तर म्हटलंच नाही तुम्ही ना. Bye bye miss, good night. हो भाऊ, वैभव दादा. दे दना काय? काय दे देणगे लवकरच? कायचे देणगे लवकरच हो? ज्ञानेश्वर भाऊ, मराठीत बोला ना बापा. मागच्या जन्मात मराठी बोलत तुम्ही प्युअर, या जन्मात हिंदी इंग्लिश बोलायला लागले, असं का हो बा? हे तर नाइन्साफी आहे माझ्या संग. पैसे असं देतो ना लवकरच पैसे, पण कोई लवकर देता बापा पैसे? पैशाची गोष्ट आहे ना ते. उसनं पीठ थोडी आहे की मी ना तुम्हाला डब्बा भर दिलं होतं आणि तुम्ही दिलं तर दिलं, नाही दिलं तर नाही दिलं, असं आहे का काही? की हो बुवा, गव्हाची ज्वारीची कणिक आहे. जाऊ द्या दादा, काही वापस देऊ नका, डब्बा भर घेतलं, काही वापस देऊ नका. पैसे आहेत ना ते वापस द्यावंच लागतात.
मी शेगावचा आहे. अकोला शिवनी कॉलेजले शिकायला होतो मी. असं होय का? तुम्ही शेगावचे आहे, अकोला शिवनी कॉलेजले शिकायले होते. बरं, शेगावले कुठे राहता हो तुम्ही? सांगा लवकर, शेगाव कुठे राहता? नांगझरी रोड, दसरा नगर, इंदिरा नगर, सांगा कोण्या नगरात नाही राहता? अव माय, कांदा पचकेल निघला. लवकर पैसे दे देंगे असं. कब देंगे भैया? ये दूसरा जन्म भी निकला राजो हन, वो ये भी जन्म अर्धा चाल काय म्हणतात चला गया वहां से. तुम पैसे दिएच नहीं राजो अभी तक, ऐसे मत करो. हो दादा. सिस्टर जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. संपत भाई जय महाराष्ट्र. बोला कसे का? हा मजेत हा ना? बाकी याद गीत तर काही आलीच नशील माली. मी प्युअर खरं खरं बोलून सांगू राहील तुम्हाला. सिस्टर जय भवानी, जय शिवराय, जय भवानी, जय शिवराय. अरे नको रे, त्याला नको काढू प्रयास. ए प्रयास, त्रास नको देऊ त्याले.
हा, झालं.
सिस्टर जय भवानी, जय शिवराय. दसरा नगर असा, दसरा नगरात नाही का? बरं बरं. सिस्टर जय भवानी, जय भवानी, जय मा. राम राम वहिनी. राम राम भाऊ ना काय नरेश भाऊ. हाय हाय संकेत भाई, बोलो कसे का? हाय सिस्टर जय हरी विठ्ठल. जय पुराण चालू करू राहिले तुम्ही. हा सिस्टर जय श्रीराम, जय श्रीराम, जय भीम ताई, जय भीम दिलीप भाऊ. बोला काय म्हणता मस्के भाऊ? सिस्टर जय जय रामकृष्ण. अरे प्रयास, तिथं आली ना तू पाठीत नाही असा दणका देणार का नाही?
काय म्हणून राहिले?
उठू देणार नाही तुला जागेवरून.
त्याला धक्का येईल का मग?
हा
त्याला धक्का येईल का मग?
तो झोपलेला आहे, त्याला त्रास देऊ नको म्हटलं मी ना. किती वेळा सांगितलं? लेकरं असे त्रास देतात. सांगा काय म्हणावं, किती प्रेमानं बोला. आणि लोक म्हणतात मुलं म्हणजे देवाघरची फुलं. पण आता एक लेकरू झोपलेलं आहे मला, ते दुसरं लेकरू त्याले दाढी मिसूर बनवून राहिलं, काही काही त्याच्या तोंडावर पेनानं घुटून राहिलं. ते झोपेतलं म्हणतेच म्हणते, थांब ना यार, मला झोपू देणं, थांब ना यार, झोपू देणं. फोन पे पर डाले है. अरे भैया, हमको तो मैसेज भी नहीं आया राजो. ऐसे कैसे कौन से वाले फोन पे डाले है? दूसरे लोगों के फोन पे पे डाले हैं क्या राजो हो तुमने? देखो चेक करो, अन्य को संग के दो.
मम्मी, एक मिनिट इकडे व.
सिस्टर जय गजानन माऊली, जय गजानन. आ कायले?
इकडे एक मिनिट. ये ना, काम आहे ना.
कायले?
ये ना, बोल ना मग तू.
काय म्हणतो?
झाला तुम्ही कायले रे सिस्टर? धन निरंकार जी, प्रेमाने बोला. धन निरंकार जी, प्रेमाने बोला. धन निरंकार, निरंकार बोला. संपत भाऊ नमस्कार, नमस्कार सोमा दादा. सिस्टर, तुम्ही आज जेवणासाठी काय बनवले सांगा बरं खरं. मटण कमी कमा, मटण कमी कमा. नमस्कार ताई, नमस्कार. काय नमस्कार ताई, नमस्कार. काय वैष्णवी नाही हो बापा, मला नाव भुलले नाही तर. वैष्णवी नाही हो बापा, मला नाव भुलले नाही तर. हा, असं आहे. लग्न झालं की भाऊ भाऊ बहिणीचे नाव भुलतात. माझं नाव Roshni आहे, Roshni वैष्णवीच केलं डायरेक्ट तुम्ही तर. तुम्ही भरपूर माझ्या कमेंट सोडल्या, तुम्ही भरपूर माझ्या कमेंट सोडल्या, अजिबात सोडल्या नाही वापस, अजिबात सोडल्या नाही वापस. नमस्कार सोमा दादा, नमस्कार वैष्णवी ताई. हा, म्हणा हो. नमस्कार सोमा दादा, नमस्कार वैष्णवी ताई. हा, म्हणा हो. पायात मी बसली आता भाकर भाजी करत. मी भयंकर टेन्शनात आहो, माहिती आहे का सोमा दादा, संपत दादा. अहो ज्ञानेश्वर दादा ना मागच्या जन्मात मी आता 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 हा जन्म घ्यायच्या पहिले मागच्या जन्मात मी माझ्याकडून आता आता हा जन्म घ्यायच्या पहिले मागच्या जन्मात मी माझ्याकडून पैसे घेतले उसने, आज लोक नाही दिले. जाऊ द्या तुमचं ना घे. हो सोमा दादा, काय म्हणतात ज्ञानेश्वर दादा? तुमच्या मोबाईलला रेंज नाही का ताई? नाही ना हो, पावसामुळे रेंज प्रॉब्लेम आहे ना इकडं, म्हणून होते तसं. तुझसे मोहब्बत, मुझसे मोहब्बत का इजहार करता, मुझसे मोहब्बत का इजहार करता, काश कोई लड़का करने को देता. तुम्ही रात्री Harish दाजीला मारलं म्हणे. ओ नाही हो बाबा, काही अफवा फैलवसान. हा, नाही नाही नाही, त्याने दोन चार बुक्के दिले होते मला ठेवून ना. आम्ही ना ते त्याच्या पॅन्टातले पैसे घेतले होते आणि मला आठवणच नव्हती कुठे ठेवले कुठे नाही तर त्याच्यासाठी.
बरं जाऊ द्या. कोणाला सांगू नका हा. संपत भाऊ, दाजीनं मला हाणलं म्हणून सांगू नका, नाही तर जिकडे तिकडेच देसान अफवा फैलून, रोशनी ताईला हाणलं म्हणून दाजीनं. हा, आता कसं मी लाडाची बायको हा म्हणून मा नवऱ्यानं हाणले दोन चार रट्टे. बरं चला, मी तर आता बाय. स्वयंपाक गिपाक करतो. आणि काय म्हणतात ज्ञानेश्वर दादा, माय नाक कायले घेता एवढं चर चर निरा बारीक उलचक हरभऱ्याच्या दाण्यासारखंच आहे ना नाक उलचकच. मलाच पाहिजे, तुम्हाला नाही देत. मला Harish दाजींनी फोन केला होता. हो का? मी उद्या सकाळी तुमच्या संग बोलीन सगळे संग. आता रेंज प्रॉब्लेम आहे, माई स्वयंपाक राहिला. किती वाजले? 9 वाजले. दाजीनं काल रात्री तर हाणलं नाही, पण आज दणके देतील नक्की. हं संपत भाऊ, 9 वाजले, भाजी राहिली अजून करायची. दाजी जर आले ना तर दडादड देतील दोन चार दणके ठेवून. हं. चला बाय. आता मी उद्या सकाळी येणार लाईव्हमध्ये, तुम्ही ये जा नक्कीच. संपत भाई, ज्ञानेश्वर भाऊ, उद्या सकाळी लाईव्हले या आणि येताना पोत्यातनी पैसे घेऊन या. सांगून देतो, मागच्या जन्मापासूनचे ठेवेल आहेत. जेवायला मी यालो जेवायला. बरं या या सिस्टर माझी, तुम्ही लाडकी बहीण आहात. हो, मला माहित आहे संपत भाई, मी तुमची लाडकी बहीण आहो. हा, लाडकी बहीण योजनेचे थोडेसे एखाद्या वक्ती एक्स्ट्रा पैसे टाकत जा, 1500च्या वर काटा जाऊ दे जराशा लाडकी बहिणीसाठी. शुभरात्री, गुड नाईट. शुभरात्री, गुड नाईट. चला झोपा, मी जेवण करतो आता.